नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. तुझं गावच नाही का तीर्थ रे बाबा, रिकामं कशाला फिरतं? बरोबर आहे ना? तुझं गावच नाही का तीर्थ? तीर्थ यात्रा करा, लय जण हिंडतात, लय जण पळतात, लय जण जाऊ जाऊ आले, काही हरकत नाही. आले ना, आदरस्थान त्याचा आदर आहे ना, श्रद्धास्थान जिथं आहे ना तिथं ते बिचारे खुशाल जाऊन येऊ राहिले, यायला बी काही हरकत नाही. दुनियातले सगळे देव पाहून येऊ राहिले, काही हरकत नाही. दुनियामध्ये तेहतीस कोटी देव आहे, का तुम्ही तेहतीस कोटी देव कधी जाऊ शकता का पाहायला? तेहतीस कोटी नाही पाहू शकत. एकाला एक रुपया भाडं म्हणलं तर तेहतीस कोटी लागतील नुसते एका रुपयानं. आपण नाही ते करू शकत तेवढं. मग जर तेवढं आपण करू शकत नाही, देव बी मर्यादित ठेवा, एवढं मग म्हणणं आहे. जर घरीच मायबाप हे देव आहेत, त्याची पूजा अर्चा उदबत्ती लावून करा असं म्हणणं नाही, पण बापाला काय लागतंय, वेळेवर खान पान रान राहणं सगळं सगळं जर टाइमशीर असेल ना तर ते देव पावल्याशिवाय राहत नाही. बाप पण माय नावाचा देव, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण लय लय ठिकाणी तीर्थ करून येतो घरी, पैसा खर्च करून येतो घरी. बापाला इकडं घरी, म्हातारं बिडीला या जिसे, अशा ठिकाणी आपण पैसा खर्च करत नाही. माय मावल्या सुद्धा त्याच्यात बी इतका नांद भरेले देवा धर्माचा. हप्त्याचे बंदे दिवस आहे ना, सात दिवस, प्रत्येक दिवस हा देवाचा आहे आणि त्या प्रत्येक दिवस देवाचा पाळत्यात. मग एक म्हणणं आहे की इतके दिवस देवाचे पाळल्यापेक्षा तुमचं श्रद्धास्थान एकच ठेवा, नवरा ठेवा, सासू सासरे ठेवा. हे तुमच्याकडून ठेवता येणार नाही, हे मला पक्क शंभर टक्के गॅरंटी आहे की नवरा सासू सासरे हे तुमचं आदरस्थान राहणार नाही, तुमच्या मालकाचं सुद्धा त्याचे मायबाप हे आदरस्थान राहणार नाही, हे मला माहिती आहे. पण तुम्ही बाया बी इतक्या काही नांदिक आहे ना, इतकी काही खोड आहे ना तुम्हाला की बुवा बुवा बाजीत इतक्या बाया काही काही गुतल्या. भोंदू बाबा, हे भोंदू बाबा गावात येतात ना, हे गावात जर भोंदू बाबा आले ते बराबर बारा वाजता या बायाला येड्यात आणतात. यायच्या कोण डाळ दाना पैसे आदले लेकराच्या फीसाठी ठेवेल पैसे सुद्धा ह्या भोंदू बाबाला ह्या बायानं दिलेत आणि भोंदू बाबा नेऊन फरार झालेले घेऊन. ते ना या बायाकून उकळलेलं आहे सगळं, पैशा सगट, डाळ दाण्या सगट, मिरच्या खुर्च्या सगट उकळलेलं आहे आणि ते फरार झालेले आहेत.
आणि ह्या बायाचे काही डोळे उघडत नाही. त्याने यायला नुसतं सांगितलं की तुमच्या घरात याड आहे, तुमच्या नवऱ्याला याड आहे, तुमच्या पोराला याड आहे, ते तुमच्या मागं याड आहे, असं सांगितलं ना ह्या बाया भाळल्याशिवाय राहत नाही. आणि ह्या त्याला काही ना काही दिल्याशिवाय राहत नाही. आणि त्यो बी बादर फक्त एखादा दोरा द्याला द्याला, ह्यो दोरा तुमच्या नवऱ्याच्या कामराला बांधा, ह्यो दोरा तुमच्या कामराला बांधा, ह्यो तुमच्या पोराच्या कामराला बांधा, ह्यो एक दोरा तुमच्या घराच्या कडीला बांधा, झालं, निघला याडा. आणि त्याला किती किती आपण घरात खात नाही, पण ह्या माय मावल्या अशा लोकांना अर्पण करून देतात, अशा लोकांना वाटून देतात. कामाधंद्याचा, गावाकडची लोक, कामाधंद्याचा अभाव, वेळेवर काम लागत नाही, खाया पियाला भेटत नाही चांगलं चुंगलं, सगळं आपण ह्या असं इकडं हे लोक आले की ह्या लोकांना दिलं जातंय. एखाद्या देवाधर्माची गाडी निघली कुठं की चालले त्याला पैसे खर्च करून त्या देवाला. वाटण बी खात नाही काही की भाड्यापुरतेच पैसे माझ्याजवळ, काय खाऊ. तिथं गेल्यानंतर पेटीत टाकायचेत, तिथं गेल्यावर नारळ फोडायचेत, उदबत्त्या, लय मोठा खर्च आहे. आपण स्वतःच्या पोटाला खात नाही पण देवाच्या कारणी पैसा लावतो. स्वतःच्या पोटाला खात नाही पण ह्या अशा भोंदूबाबाचे पोटं भरतो. त्याच्यामुळं माझी फक्त एवढीच एकच इच्छा आहे, एकच सांगणं आहे की दलिंद्री हे गरिबी ही फक्त आपल्या हाताने येते. दलिंद्री जर येत असेल ना तर हे आपल्या हाताने, गरिबी येत असेल तर हे आपल्या हाताने. आपण जर अशा काही श्रद्धास्थान आहे, मी नाही म्हणत नाही, तुमच्या मनात श्रद्धा असेल त्या देवाची पूजा करा, त्या देवाला श्रद्धेनं पूजा, पण थोड्या एखाद दोन असला ना तर चांगला देव पूजल्या जातो. असे लय मोठे असले तर पूजता येत नाही. आपल्याकडे तेहतीस कोटी देव आहे, तेवढे नाही पूजता येत, आपली तेवढी कुवत बी नाही. म्हणून फक्त एवढंच सांगायचंय की गरिबी ही आपल्या हाताने येते. आपण व्यर्थ ठिकाणी पैसा घालतो, बाबाकड घालतो किंवा दूरदेशी कुठं जाऊन देवाच्या पूजा करून तिथून येतो आणि घरात हे देव उपाशी ठेवतो. यायची व्यवस्था नाही होत बरोबर, मेन देवाची तर उपासनाच होत नाही. मग कशी गरिबी येणार नाही, कशी दलिंद्री येणार नाही. पोरं कमाईचे झालेलं पोरं कामं करत नाहीत, बाप वाईट वळणाकड, दारूकड, गांजाकड, लेकरं पत्ता गुटखा पुड्या बिड्या हे काय काय कसं गडपुढं येईन, कशी गरिबी दूर होईन, काय होईन, कशी दरिद्री दूर होईन, हे सगळे गुण असल्यानंतर. त्याच्यामुळं मग मित्रांनो मी फक्त एवढंच सांगणार आहे की तुम्ही तुमचं पहा बा. मी तर सांगायचा प्रयत्न केला की गरिबीचे हे कारण आहे की गरिबी आपण व्यर्थ ठिकाणी पैसा गुंतवला, की हे गरिबी येणार आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही चांगल्या ठिकाणी पैसा गुंतवा ना. तुम्ही पोस्टाच्या आरड्या काढा, बँकेच्या आरड्या काढा, त्याच्यातून पैसा गुंतवा, बॉन्ड काढा, त्याच्यात पैसा गुंतवा, तुम्हाला पैसा होईल ना तयार. तुम्ही बी श्रीमंत व्हासान ना. तुम्ही काय घोडं मारेल कोणाचं म्हणून तुम्ही श्रीमंत होणार नाही. तुम्ही पण श्रीमंत होऊ शकता. तुम्ही पण तुम्ही पण श्रीमंताच्या घरच्यासारखं चांगलं खाणं पिणं खाऊ पिऊ शकता, चांगलं राहू शकता, चांगलं लिहू शकता. तुम्ही पण चांगले कपडे आरले घालू शकता, तुम्ही पण गाड्या घोड्यावर हिंडू शकता. तुम्हाला बी मन दिलंय, तुम्ही पण जीवनात एकदाच माणूस म्हणून आले, तुम्हाला बी एकदाच जीवन भेटलंय, त्याच्यामुळे त्याचं सोनं करा. व्यर्थ इकडं आणि व्यर्थ तिकडे हिंडून फायदा होणार नाही. गरिबीचे कारण आपल्या हातात आहे, धागे दोरे आपल्या हातात आहे, आपल्याला आपलं गाडं कुंकड चालवायचं हे आपल्या हातात आहे. आपल्याला चांगल्या मार्गाने न्यायचं असलं तर चांगलं चांगलेच दिवस येतील, आपल्याला वाईट मार्गाने न्यायचं असलं तर आपल्यावर वाईट दिवस येतील. म्हणून मित्रांनो, सांगणं फक्त एवढंच आहे. आज एवढा व्हिडिओ फक्त तुमच्या पुढं आणला की मित्रांनो, आपण चांगल्या मार्गाने चला. मी म्हणत नाही तुम्ही सोडून द्या हे देवधर्म, मला माहिती आहे तुम्ही सोडणार नाही, पण निदान एवढे देव जमा केल्यापेक्षा प्रेमाचा, आदराचा, सन्मानाचा, भावपूर्ण श्रद्धेचा एक देव, एकच देव, आणि तो तुम्हाला उठून तुमच्याकडं कधी बी तुमचं काम ऐकू शकतो. तुम्ही वाईट वळणाकडे गेले, तुमचं नुकसान जरी झालं ना तरी तो तुम्हाला सावरू शकतो, पण तो एक असला तर. आणि लय मोठे जर असले ना तर मग त्याला वाटतं की तो दुखात आहे ना, तर मग ह्यो जाईन, आणि त्याला वाटतं त्यो जाईन, आणि तुमच्याकडे कोणीच येत नाही आणि तुम्ही तसेच मारता. त्याच्यामुळं सांगणं चाललंय की देव तुम्ही एखादा ठेवा, नवरा, सासू सासरे, आणि तुम्हाला बी सांगतो माणसाला तुमचे मायबाप, आणि असला तर एखादा देव, बस एवढ्याचं कुटुंब जरी तुमचं असलं तरी सगळी गोष्ट तुमची, सगळा उलगडा होतो गोष्टीचा, आणि तुम्ही श्रीमंत होता, तुमचा वेस्टेज पैसा जात नाही. फक्त कसं आहे, पैशाला पैसा लावून ठेवायचा जर असन तो माणूस श्रीमंत होतो, पण पैशाला पैसा उधळत बसले तर पैसा जातो. तुम्हाला खायासाठी तुम्हाला भरपूरसे बसलेले आहेत की कसं वाढता येईन कसं लुचता येईन हे तुम्हाला तुम्ही पहा आता, तुम्ही करा त्या गोष्टीवर विचार. मी सांगून काही सांगायचं होतं तेवढं सांगितलं बरं, घेणं न घेणं हे तुमच्या हातात आहे. हा व्हिडिओ माणसं बी पाहत असतील, बाया बी पाहत असतील, सगळ्यांना पाहून विचार घ्या. व्यर्थ पैसा खर्च करू नका, बुवाबाजीकडे जाऊ नका, तंत्रमंत्राकडे जाऊ नका, जादू टोना पाहू नका, भूतप्रेत पाहू नका. तुमच्या ते काय मोठा मोठाले काय तुम्हाला हे करायचेत, कार्यक्रम करायचेत, काही करू नका.
मन में चंगा तर काठोट में गंगा. मन निर्मळ पाहिजे, तुम्हाला देव देणारच. तुम्ही फक्त सकाळी उठून हात वर जरी केला ना तर पावलं तुमचा दिवस चांगला जाईन आणि आनंदाचं जाईन, तुमचे सगळे कामं मार्गी लागतील. बस एवढं बोलतो मित्रांनो. जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, मित्राला सुद्धा शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.